आज आपण नारळी पौर्णिमा निमित्त नारळाच्या करवंटीच्या आतून खोबरं कसं वेगळं करायचं आणि त्यापासून मार्केटमध्ये मिळतो तशा पद्धतीचा डेसिकेटेड कोकोनट अगदी स्वस्तामध्ये घरच्या घरी कसा करायचा, सोबतच पांढरे शुभ्र मार्केटमध्ये मिळतात तशा पद्धतीचे लाडू खोबऱ्याचे देवदर्शन किचनमध्ये पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि आज अगदी झटपट अशी ही प्रकार पाहूया. तर नारळ घेतलेला आहे, नारळ फोडून घेतलेला आहे. नारळ फोडून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अशा पद्धतीचं स्टँड ठेवून घ्यायचं आणि एक ते दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅससुद्धा चालू केलेला आहे, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाणी तापत आहे तोपर्यंत वरतून एखादी कशी छोटी चाळण असेल तुमच्याकडे तर चाळणी घ्या किंवा अशा पद्धतीची प्लेट जरी घेतली तरी चालतं. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि ह्या ज्या नारळ फोडलेला आहे आपण हा नारळ ठेवायचा आहे. झाकण ठेवून साधारण सात ते आठ मिनिटासाठी राहू दिलेला आहे. गॅस अगदी कमी होता, त्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. फोडलेला नारळ कढईच्या आतून काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच सुरी घ्यायची आहे आणि सुरीच्या साह्याने अशा पद्धतीने ह्या करवंडीच्या आतमध्ये सुरीचं टोक टाकायचं आहे आणि असं थोडंसं हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती लगेचच पूर्ण खोबऱ्याची वाटी ही करवंटीच्या आतमधून बाहेर आलेली आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या करवंटीच्या आतील सुद्धा खोबऱ्याची वाटी ही काढून घेऊ. थोडीसुद्धा ही करवंटीला चिटकत नाही आणि अगदी सहज निघते. आता हा मागचा भाग आपल्याला काढायचा आहे, म्हणजे अगदी डेसिकेटेड मार्केटमध्ये मिळते ना तशा पद्धतीचं घरी हे बनेल. त्यासाठी पिलर घ्यायचं आहे आणि पिलरने जो ब्राऊन भाग आहे खोबऱ्याच्या वाटीचा तो काढून घ्यायचा आहे. तर हा भाग निघालेला ब्राऊन भागसुद्धा आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाही, तर चटणीसाठी किंवा मसाले भाजीसाठी वापर करू शकतात. अगदी सहज निघतो, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर ह्या वाट्या धुवून घ्यायच्या आहे आणि अशा पांढऱ्या शुभ्र स्वच्छ मस्त होत असतात. आता या पांढऱ्या शुभ्र खोबऱ्याच्या वाटींचे खीस करण्याचे मी तीन प्रकार तुम्हाला दाखवते. पहिला प्रकार जो आहे तो खिसणी. घरात असलेली खिसणीसुद्धा घेऊ शकतात. खिसणीने अशा पद्धतीचा थोडासा जाडसर हा खिस होतो. त्यानंतर जर का खिसणीचा वापर करायचा नसेल तर सुरी घ्यायची आणि सुरीने असे बारीक बारीक काप हे करून घ्यायचे आहे या प्रकारे. किंवा तुम्हाला सुरीनेही व्यवस्थित जमत नसेल किंवा सुरीने अशा पद्धतीने चिरायचं नसेल तर खिसणी घ्यायची, जे आपण चिप्स वगैरे बनवतो त्या खिसणीने. आणि खिसणीने अशा पद्धतीने ही जी वाटी आहे खोबऱ्याची ती खिसून घ्यायची आहे. अगदी भराभर अगदी बारीक बारीक काप हे निघत असतात.
आता संपूर्ण हे स्लाइड अशा पद्धतीचे बारीक बारीक काप आपण करून घेतलेले आहे. एवढे हे झालेले आहे एका नारळापासून. तुम्ही पाहू शकता किती बारीक आहे. असे बारीक असले का मिक्सरच्या भांड्यामध्ये छान हे बारीक होतात. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी लहानच भांडं घेते. मिक्सरमध्ये थोडे थोडे टाकायचे आहे आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. अगदी काही सेकंदमध्येच मस्त असं हे बारीक डेसिकेटेड कोकोनट होत असते. असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे एखादी जर का आपल्याला थोडंसं वाटत असेल का जाड आहे, पुन्हा काही सेकंदसाठी मिक्सर चालू करायचं आणि तुम्ही पाहू शकतात आता हा जो डेसिकेटेड कोकोनट आहे असा छान एकसारखा झालेला आहे. यामध्ये जाडसर नाही, जसं मार्केटमधून आपण विकत आणतो ना तशा पद्धतीचा हा बारीक झालेला आहे. असा व्यवस्थित झाला का मग काढून घ्यायचा आहे ताटामध्ये आणि त्याच भांड्यामध्ये बाकीचेही काप टाकायचे आहे. आणि आधी आपण जसं बारीक करून घेतलं त्याच पद्धतीने सगळं हे बारीक करून घ्यायचं आहे खोबरं. दुसरं भांडंसुद्धा असंच करून घेतलेलं आहे. आता सगळा खोबऱ्याचा खीस बारीक करून घेतल्यानंतर मी कढईमध्ये टाकला. आता ही जी कढई आहे गॅसवरती आपल्याला ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आणि कमी ते मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने परतत घ्यायचं आहे. मार्केटमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घ्यायला गेलो तर खूप महाग मिळतो. नारळाच्या तुलनेने पकडलं तर जरी तीन चार पटीने महाग असतो. आपण एका नारळापासून भरपूर सारा असा हा डेसिकेटेड कोकोनट अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच किंवा त्यापेक्षाही फ्रेश अगदी ताजा घरच्या घरी बनवू शकतो अशा या पद्धतीने. बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. फक्त अशा पद्धतीने खीस केल्यानंतर कढईमध्ये परतत राहायचं आहे, फक्त करपू द्यायचं नाही. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवली का जळत नाही, फक्त कंटिन्यू आपल्याला अशा पद्धतीने हा परतत राहायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटांमध्येच मस्त छान असा हा कोरडा होतो. तुम्ही पाहू शकतात पांढरा शुभ्रही दिसत आहे, कुठेही जळालेला नाही वगैरे काही नाही आणि मस्त छान असा मोकळा मोकळा असा हा दिसत आहे, अजिबात ओलसर नाही. त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे आणि मग काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता जसं आपण मार्केटमधून डेसिकेटेड कोकोनट म्हणजे रेडीमेड खोबऱ्याचा खीस विकत आणतो तशाच पद्धतीचा घरी झालेला आहे ना, एकदम पांढरा शुभ्र आणि दिसायलाही तसाच. फक्त एका नारळामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती हा खोबऱ्याचा खीस झालेला आहे. अगदी मार्केटसारखाच डेसिकेटेड कोकोनट आपण घरी बनवलेला आहे. तर यापासून खोबरा बर्फी, लाडू, मोदक अशा वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण वापर करू शकतो. तर लाडू कसे बनवायचे ते आपण आता पाहूया.
प्रकार दुसरा लाडूचा आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्ही घरी बनवलेलं किंवा गावरान तूपही वापरू शकतात किंवा वनस्पती तुपाचाही वापर करू शकतात, म्हणजेच डालडा. तूप अगदी थोडंच वापरायचं आहे. तूप थोडंसं विरघडल्यानंतर दोन कप या ठिकाणी हा खोबऱ्याचा किस घेते. गॅस अगदी कमी आहे, कमी ते मीडियम गॅसवरती फक्त एक मिनिटापर्यंत हा आपल्याला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये अशा प्रकारे. जास्तही लाल करायचा नाही किंवा गॅस मोठासुद्धा ठेवायचा नाही. दोन कप या ठिकाणी खोबऱ्याचा किस आपण घेतलेला आहे. दोन कपासाठी एक कप साखर घेतली. तर हे जे प्रमाण आहे तुम्ही कपाने किंवा घरातील कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकतात. दोन वाटी खोबऱ्याचा किस, एक वाटी साखर, त्याच्या निम्मे साखर आणि त्याच्या निम्मे दूध, म्हणजेच अर्धा कप दूध, एवढं साहित्य टाकायचं आहे. साखर टाकल्यानंतर लगेचच दूध टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियमच आहे. अशा पद्धतीने साखर आणि हे सगळं साहित्य मिक्स करत घेतलं का साखरेचा पाक होतो, म्हणजे ह्या मिश्रणाला असा चिकटसरपणा येतो. तर किती वेळ हे मिक्स करायचं, तर असा चिकटसरपणा आल्यानंतर असा थोडासा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि हातावरती असं थोडंसं गोल करून पाहायचं. अगदी छान असं हे चिकटसर वाटत आहे, थोडंसं गोल वडलंसुद्धा जात आहे. त्यानंतर गॅस बंद करायचं आणि कढई खाली उतरून घ्यायची आहे आणि लगेचच मिश्रण हे थोडं गरम असतानाच लाडू आपल्याला वडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती छान गोल गरगरीत असा हा लाडू झालेला आहे. पहिला अगदी मार्केटमध्ये मिळतात तशा पद्धतीचे लाडू करायचे झाले तर असा हा लाडू वडून घ्यायचा. त्यानंतर प्लेटमध्ये डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा, कोरडा खोबऱ्याचा खीस आणि त्यामध्ये हा लाडू अशा पद्धतीने बुडून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकतात मस्त असा हा पहिला लाडू झालेला आहे. तशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले लाडूसुद्धा तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये थोडेसे लहान, मीडियम किंवा मोठे जसे तुम्हाला हवे असतील तशा पद्धतीचे हे वळून घ्यायचे आहे. किती सोपी पद्धत आहे, जास्त काही तूप वगैरेही लागत नाही आणि तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे असले तर बारीक चिरून ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही वापरू शकतात. अगदी भराभर हे लाडू होतात आणि खोबऱ्याचा खीससुद्धा, डेसिकेट कोकोनटसुद्धा अगदी कमी खर्चामध्ये भरपूर असा आपल्याला बनवता येतो. तर मंडळी, येणाऱ्या नारळी पौर्णिमासाठी हे लाडू आपण बनवून घेऊ शकतो किंवा अशा पद्धतीच्या डेसिकेटेड कोकोनटपासून आपण वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा करू शकतो किंवा त्यानंतर लगेचच गणपती बाप्पा विराजमान होणार आहे, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुद्धा आपण हे लाडू करून घेऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती मस्त असे हे पांढरे शुभ्र गोल गरगरीत नारळाचे लाडू अगदी झटपट तयार झालेले आहे. मग मंडळी, पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.